तुका म्हणे भोळा त्याची पूजा करी काळा. बाबाला लोक भोळं म्हणायचे, पण बाबा खरेच भोळे होते का? बाबा जर भोळे असते तर पंढरपूरला डॉक्टर साहेब गोष्टी समाजाचा मठ बांधताना बाजूला जागा घेतली असती, बरोबर? प्रदक्षिणा जागा घेतली का नाही? आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या गोष्टी समाजाला एकत्रित करून भव्य अशी वास्तू बांधली त्या ठिकाणी. तुम्हाला सांगतो, लय महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कीर्तन करणारे, फिरणारे, स्वतःला ज्ञानी समजून घेणारे, त्यांना भूतावर जागा स्वस्त घेता आली नाही, आडबाजूला सुद्धा. भोळ्याचं लक्षण आहे बरं का परमार्थातल्या. आळंदीचा विचार जर केला, आता आळंदीला आपला मठ बांधकाम सुरुवात झालेली आहे. बाबा जर भोळे असते तर एकदा फ्रंट साईडला एवढी मोठी जागा घेतली असती का हो? हा? मोठमोठ्या लोकांनी आडबाजूला जागा घेतल्या. मी व्यवहारातलं भोळे पण सांगायला लागलो. पण बाबा दिसायला भोळे होते, पण असायला फार मोठे ज्ञानी होते. म्हणून तुम्हाला सांगतो, मुख्य जागा जी आहे ती आळंदीला सुद्धा आहे. बर, बाबा भोळे जर असते बरं का आप्पा, तर 1 एकर जागा पलीकडे द्यायला तयार झाले होते बापू. बाबा म्हणले, मला इथंच पाहिजे, कुठं? नदीच्या काठावरच पाहिजे. आज सांगा, ही जागा जी आहे कितीतरी कोट्यवधी रुपयाची, लांब जर तिकडे घेतली असती, 1 एकर सुद्धा त्यांच्या कामाची राहिली नसती. मला इथंच पाहिजे, माझी समाधी इथंच झाली पाहिजे. कारण बाबा व्यवहार लक्ष होते, भोळे नव्हते. बरं, परमार्थिक त्यांचा भोळेपणा जर आपण पाहिला, काही लोक तुम्हाला सांगतो कीर्तन प्रवचन करणारे, काही कधी बी गेले, काही आषाढी सोहळा चालू असताना गेले, काही तुम्हाला सांगतो पैठणची यात्रा चालू असताना गेले. पण गुरुवारी सुदाम बाबांनी आयुष्यभर भगवान परमात्म्याची सेवा केली आणि परमार्थाचं भोळे पण तुम्हाला सांगतो, स्वतः त्यांनी हनुमंत आपलं रामप्रभूचं मंदिर बांधलं. बाबांना आम्ही विचारलं की मंदिर का बांधले रामप्रभूचं? ते म्हणजे गुरुनाथ स्वामी महाराजांची इच्छा होती गावामध्ये राम मंदिर व्हावं. मग तिकडे कंपनी राम मंदिर बांधण्यासाठी गावातली जागा दिली होती. पण योग असा आला, स्वामी महाराज गेले आणि राम मंदिराच्या ऐवजी स्वामी महाराजांची समाधी त्या ठिकाणी झाली. स्वामी महाराजांचं स्वप्न अधुरं राहिलं राम मंदिर बांधायचं. पण गुरुवारी सुदाम बाबांनी स्वामी महाराजांचं अधुरं स्वप्न पूर्ण केलं आणि या ठिकाणी राम मंदिर बांधलं त्यांनी. आणि राम मंदिर बांधून खाली स्वतःची समाधी बांधली आणि समाधीत बसून बघितलं आणि घोडके साहेबांना सांगितलं, अजून हात खाली घ्या म्हणलं. इंजिनियरला सांगितलं खाली घ्या. आणि आम्हाला सांगितलं तुम्हाला काही काळजी नाही, समोर दुकानं बांधून ठेवतो म्हणले बरं का. दुकानं बाबांनी बांधून ठेवले म्हणजे मी जरी गेलो तरी माझ्या पुण्यतिथीला लोकांना वर्गणी मागायची गरज नाही, त्याचं भाडं देईल, त्याच्यातून माझी पुण्यतिथी साजरी करा. बाबांनी सांगितलं. म्हणून इथं गावामध्ये गुरुनाथ बंकट स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीशिवाय इतरत्र कधी वर्गणी मागितली जात नाही. आणि कुणी जर वर्गणी दिली ती आम्ही नाकारीत नाही, कारण स्वइच्छेने दिलेली ती देणगी आहे, ते स्वीकारण्याचा अधिकार आहे. पण लोकांना मागून किंवा बाबाची पुण्यतिथी आहे म्हणून तुम्हाला सांगतो, हट्टाने आणि अट्टहासाने वर्गणी जमा करण्याचा प्रकार पहिल्यापासून या ठिकाणी नाही.